नमस्कार. छोट्या पडद्यावरील tuzech mi geet gat ahe या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मने जिंकली होती. या मालिकेतील सर्वच्या सर्वच पात्रांनी मनात कायमचं घर केलं आहे. मात्र नुकतंच या मालिकेतील एका महत्त्वपूर्ण पात्रावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्याच्या अगदी जवळच्या व्यक्तीने त्याची कायमची साथ सोडली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, या मालिकेत मल्हारची प्रमुख भूमिका साकारणारा अभिनेता अभिजित खांडकेकरवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्याने एक फोटो शेअर केली आहे. आमच्यासारख्या अनेक निवेदितांच्या चेहऱ्यावर पहिला रंग लावणारे आमचे लाडके सनीदादा आज आम्हाला सोडून गेले. आमच्या सगळ्याबद्दल खूप प्रेम आणि अभिमान होतो त्यांना. दादा, मिस you always, अशी भावूक पोस्ट त्यांनी शेअर केली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे मेकअप आर्टिस्ट सनीदादा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.